लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा सा बुलंद आवाज प्रदूषण आणि आजपर्यंत जे संस्थेचं कार्य तुमच्या आशीर्वादाने आणि हे पुढेही आशीर्वाद आमच्या संस्थेला आहेत परंतु आज खऱ्या अर्थाने नवीन प्रेरणा तुम्ही दिली त्याच्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद खऱ्या अर्थाने तुम्ही आमच्या पर्यावरण संस्थेचे दैवत आहात समायचे पोकार आहे येस येस

आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुद्देशीय संस्थेचे सातवे उन्हाळी अधिवेशन ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णासाहेब हजारे व पद्मश्री बीजमाता राहीबाही पोपेरे यांच्या विशेष उपस्थितीत संपन्न दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी जागतिक स्तरावर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचं कार्य करत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुद्देशीय संस्थेचे दरवर्षीप्रमाणे चालू वर्षी दोन हजार पंचवीस चे सातवे उन्हाळी अधिवेशन नवलभाऊ फिरोदिया सभागृह राळेगंज सिद्धी तालुका पारणेर जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी ज्येष्ठ समाजसेवक पद्मश्री पद्मभूषण डॉक्टर अण्णासाहेबजी हजारे यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात पार पडले दरवर्षीप्रमाणे अधिवेशनाची सुरुवात राळेगंज सिद्धी गावात पर्यावरण संरक्षणच्या घोषणा तसेच टाळांच्या गजरात सांप्रदायिक भजनानं वृक्षदिंडी काढण्यात आली तसेच वृक्षदिंडीनंतर ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिवेशनाची सुरुवात सामूहिक पद्धतीनं देशी वृक्षांचे रोपण करून करण्यात आले संस्थेच्या या राष्ट्रीय अधिवेशनासाठी अधिवेशन उद्घाटक म्हणून ज्येष्ठ समाजसेवक लोकपाल जनक पद्मश्री पद्मभूषण डॉक्टर अण्णासाहेबजी हजारे आणि अधिवेशन अध्यक्ष म्हणून पद्मश्री पुरस्कार प्राप्त बीजमाता राहीबाई पोपेरे यांची विशेष उपस्थिती होती या अधिवेशनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सेनी आय पी एस विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह महाराष्ट्र राज्याचे डॉक्टर विठ्ठलराव जाधव पोलीस दलात राष्ट्रपती पुरस्कार विजेते पोलीस उपाधीक्षक फोर्स वन युनिट महाराष्ट्र राज्याचे संतोष सुप्रीम कोर्ट ऑफ बार असोसिएशन विशाखापट्टनमचे ऍडव्होकेट डॉक्टर चेन्ना सरद बाबू आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर रागिणी चौरे आधार महिला मंडळ शाहू नगरच्या संस्थापिका सुप्रिया चांदगुडे पुणे शहर पोलीस ज्ञानेश्वर कुंभार पुणे शहर पोलीस श्री विजय काकडे पुणे शहर पोलीस ज्योतिराम मोरे आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री देवा तांबे यांची इत्यादी उपस्थिती होती या अधिवेशन सोहळ्यात संस्थेच्या अंतर्गत देशात पर्यावरण सामाजिक अशा विविध क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याचा गौरव म्हणून पदाधिकारी व सदस्य यांना वेगवेगळ्या राष्ट्रीय पुरस्कारांना गौरवण्यात आले यावेळी सर्व पुरस्कारी यांना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या बत्तीसाव्या जन्मदिनानिमित्त कापडी तसेच वृक्षांच्या बियांचे वाटप करण्यात आले यावेळी वी उपस्थिती असलेल्या सर्व प्रमुख पाहुणे यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले हा अधिवेशनाचा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संस्थेच्या सा महाराष्ट्र राज्य नियोजन समिती तसेच महाराष्ट्र राज्य महिला व पुरस्कार पदाधिकारी यांनी विशेष योगदान दिले डॉक्टर विनोद खाडे लोकराष्ट्र लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका